कऱ्हाड येथे सोन्याची बनावट बिस्किटे देऊन त्या बदल्यात पैसे हडपण्याचा प्रकार सोनाराने दाखवलेली सतर्कता आणि पोलिसांच्या तात्काळ हस्तक्षेपामुळे उघड झालाय. यामुळे पोलिसांना तिघांना रंगेहात पकडण्यात आलंय. हे तिघे बनावट सोन्याची बिस्किटे विक्रीस आणून तब्बल 50 लाखांची फसवणूक करण्याच्या तयारीत होते. गोविंद पदातुरे, सर्जेराव कदम आणि अधिक गुरव अशी पोलिसांनी अटक केलेल्यांची नावे आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शहरातील मुजावर कॉलनीतील आसिफ अकबर मुल्ला यांचे ज्वेलर्सचे दुकान आहे. मंगळवारी रात्री 7:30च्या सुमारास एक जण दुकानात दाखल झाला. त्या व्यक्तीने त्याचे नाव गोविंद पदातुरे असल्याचं सांगून माझ्याकडे 24 कॅरेटचे 500 ग्रॅम शुद्ध सोने असून ते मला विकायचे आहे असं सांगितलं. गोविंद पदातुरे याने त्याच्याकडे असलेल्या बिस्किटांपैकी एक बिस्किट पांढऱ्या प्लास्टिक पिशवीतून काढून आसिफ मुल्ला यांना दाखवले. हे बिस्किट पाहता क्षणीच खरे वाटल्याने मुल्ला यांना संशय आला. त्याचवेळी गोविंद याने आपल्या मित्राच्या घरी गजानन हाऊसिंग सोसायटी येथे व्यवहार करू असे सुचवले. आसिफ मुल्ला यांना संशय आल्यामुळे त्यांनी गोविंद याची नजर चुकवून कऱ्हाड शहर पोलीस ठाण्यातील कर्मचाऱ्यास याबाबतची माहिती दिली. पोलिसांनी तातडीने याची दखल घेत उपनिरीक्षक सांडगे यांना कारवाईसाठी पाठवले. आसिफ मुल्ला हे गोविंद सोबत दुचाकीवरून गजानन हाऊसिंग सोसायटी येथे गेले. त्या ठिकाणी सर्जेराव कदम आणि अधिक गुरव हे दोघे उपस्थित होते. तिघांनी मिळून बनावट सोन्याच्या 10 बिस्किटांचा व्यवहार सुमारे 50 लाखांचा रोख रकमेत करण्याची बोलणी सुरू केली. याचवेळी पोलीस निरीक्षक निलेश तारू, उपनिरीक्षक निखिल मगदुम आणि सहकाऱ्यांनी छापा टाकून तिघांना ताब्यात घेतले. तिघांची झडती घेतली तेव्हा त्यांच्या खिशात बनावट सोन्याची 11 बिस्किटे सापडली. पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले असून फसवणुकीचा गुन्हा नोंदवण्यात आलाय.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.